नायगाव येथील नगरसेवक तसेच माजी नगराध्यक्ष शरद भालेराव यांच्यातर्फे गंगनबीड येथील महादेव मंदिर या ठिकाणी शिवरात्रीचे औचित्य साधून भाविक भक्तांसाठी केले महाप्रसादाचे आयोजन.
नमस्कार, मी ज्युनियर जॉनी लिव्हर रामेश्वर भालेराव. आत्ता माझ्यासोबत आहेत A K twenty four live. जबरदस्त चॅनल आहे, खूप त्याचे चाहनेवाले आहेत. सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा आणि हे चॅनल तुम्ही नेहमी सबस्क्राईब करा, पाहत राहा. लेटेस्ट न्यूज, करंट न्यूज, सत्य news, A K twenty four live जिंदाबाद.
पण आज गंगनबीड ह्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आज अ, रोजी अ, अ, रविवार अ, जागृत देवस्थान महादेव मंदिर गंगनबीड येथे दरवर्षीप्रमाणे महा महाशिवरात्रीच्या महिन्यामध्ये आम्ही दरवर्षी अ, महाप्रसाद करतो आणि त्याचंच यावर्षी औचित्य साधून अ, बारावीच्या परीक्षा असल्यामुळं आम्ही दरवर्षी सोमवारी करत गेलो आणि बारावीची परीक्षा असल्यामुळं अ, आज रविवार आम्ही ठरवलो आणि ह्या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त अ, प्रसादाला येतात आणि फार जागृत देवस्थान आहे. आमच्या पंचक्रोशीमध्ये एक अ, महादेव मंदिर पावणारं एक अ, प्रेयस्थान किंवा महादेव मंदिर एक हे आहे आणि त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही एक महाप्रसाद ठेवलो होतो.
दादा, आता लोकसभा निवडणुका आगामी काळात होणार आहेत. काँग्रेसचा नायगाव तालुका म्हणजे बालेकिल्ला आहे, तर त्या अनुषंगानं आपली रणनीती कशी असणार आहे?
लोकसभाचं सांगायचं जर झालं, कालपुराचा एक मोठा स्फोट झाला. सन्माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण हे अ, भारतीय जनता पार्टीमध्ये अ, दबावाखाली गेलं म्हणलं तरी चालते आणि त्या हिशोबानं आम्ही काँग्रेसचा एक बालेकिल्ला आहे नायगाव. चव्हाण फॅमिलीचे आम्ही कार्यकर्ते, पूर्वजापासूनच आम्ही त्यांचे कार्यकर्ते मानल्या जातात आणि वसंतराव चव्हाण हे आता नाव उदयास येत आहे लोकसभेसाठी उमेदवारी काँग्रेस पक्षाकडनं आणि आमचे परिवाराकडनं किंवा आमच्या समाजाकडून त्यांना पूर्ण शुभेच्छा असतील आणि आम्ही झटून कामाला लागू वसंतराव चव्हाणसाठी, हे एवढं शब्द देतो. महादेव चरणी एवढीच प्रार्थना करतो, त्यांनासुद्धा आमच्या परिवारातर्फे समाजातर्फे शुभेच्छा देतो.
हां दादा, आपण काय सांगाल?
आज तीर्थक्षेत्र शिवमंदिर गंगनबीड हे आमचं कुलदैवत आहे आणि आमची माझे पुतणे शरद भालेराव हे नगरसेवक आहेत नायगाव नगरीचे आणि त्यांचं असं नवस होतं की दरवर्षी करतात ते महाभोजनाचा कार्यक्रम गंगनबीडला आमच्या परिवारामध्ये होत असते आणि त्याच अनुषंगानं आज एक मोठा महाप्रसादाचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. त्या प्रसंगी आम्ही सगळं सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि इथे आलेल्या भाविकांना महाप्रसादाचा लाभ मिळावा म्हणून एक चांगला उपक्रम शरद करत आहे. त्याच्या त्या मला खूप खूप शुभेच्छा, पुढील भावी कार्यासाठी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला यकीन आहे की गंगनबीड महादेव आम्हाला नेहमी आमच्या पाठीशी सदैव आशीर्वाद देत आलेला आहे आणि भविष्यातसुद्धा आमच्या परिवाराला सर्वांना आशीर्वाद देतच राहील.
दादा, आपण महाराष्ट्रामध्ये आपल्याला ओळखत नाही असं कोणी नाही आहे, आपल्याला सेकंड जॉनी लिव्हर म्हणून सगळेजण ओळखतात.
असं काय नाही.
त्याच अनुषंगानं समजा राजकारणाचं जर बोलायचं झालं तर तुम्ही चव्हाण साहेबाच्या फॅमिलीसोबत जवळचे तुमचे संबंध आहेत, त्याच अनुषंगानं येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये तुम्ही कशा पद्धतीनं साहेबाचा प्रचार करणार आहात?
हां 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 मुळामध्ये नांदेड जिल्ह्याचे भूमिपुत्र, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब काही दिवसापूर्वी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. परंतु नायगाव नगरीचे आमचे दैवत वसंतरावजी पाटील चव्हाण साहेब अजून तरी काही कुठला निर्णय घेतलेला नाही आहे आणि वसंतरावजी चव्हाण साहेबाचा निर्णय आमच्यासाठी अंतिम निर्णय राहील. परंतु आनंदाची गोष्ट अशी ऐकण्यात आली काही दिवसापूर्वी की चव्हाण साहेब इंटरेस्टेड आहेत आमचे वसंतरावजी पाटील चव्हाण साहेब. समजा काँग्रेस पक्षाने त्यांना जर तिकीट दिलं तर आम्ही नेहमीप्रमाणे त्यांच्या पाठीशी, त्यांच्या आदेशाला आम्ही पालन करणारे आमचा परिवार आहे, आमचा समाज आहे आणि राहू. आणि राहिला प्रश्न आदरणीय चव्हाण साहेबाचा, अशोकरावजी चव्हाण साहेबाचा, नवीन प पक्षामध्ये त्यांचं पदार्पण झालेलं आहे. कुठल्याही पद परिस्थिती असो तिथंसुद्धा त्यांना यश मिळो आणि ते सुद्धा आमचे फेवरेटच आहेत. बाकी गंगनबीड जिंदाबाद. <laughs>
दादा, एकदा आपल्या स्टाईलमध्ये.
हां, महाप्रसाद केलेला आहे, वरण नंबर एक आहे, मस्तपैकी वरण भात खायचं आणि प्रभू के गुण गायचं. जय हो भोलेनाथ.